दादा, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. माझं नाव आकाश इंगवले.
अ, गावाचं नाव?
कराड अ, यादववाडी रिसवड.
अ, दादा, आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आमच्या काजल.
अच्छा, आज कुणाबरोबर धावणार आहे दादा?
हे बावधनचं भारत म्हणून आहे. हे पुणे बावधन.
बावधानचा भाग. अ, बैल या घाटावर पहिल्यांदाच आलाय का?
नाही, पुणे भागात अ, महिन्यातून दोन वेळा असतो.
महिन्यातून दोन वेळा.
महिन्यातून दोन वेळा असतो. इथं खेड शिवापूरपाशी एक मैदान होते, तिथं असतो बऱ्यापैकी.
अच्छा, अ, आपला बैल अ, फक्त घाटालाच पळतो का का सेकंदाला वगैरे धावतो कधी?
नाही नाही, फक्त घाटा इथं घाटाचे
तीन फेऱ्या.
बिनजोड वगैरे?
तीन फेऱ्यामध्ये बिनजोड आणि तीन फेऱ्यामध्ये.
तीन फेरी.
बिनजोड पावसाळ्यात असतात आमच्या इकडं. तीन फेरे जाऊन असते त्यावेळेस पळतो बिनजोड.
अच्छा,
बघा, कराडमध्ये यादववाडी गाव आहे, यादववाडीचा काजल म्हणून फेमस आहे.
फेमस आहे.
हम्म.
अ, दादा, बैलाचं वय काय आहे?
बैल आता नाही म्हणलं तर एक साडेतीन वर्ष.
साडेतीन वर्ष.
साडेतीन वर्ष.
अ, किती घाटावर धावला असेल आतापर्यंत?
आत्ता म्हणजे आता बैल कंटिन्यू धावतोय, आदत वयात जास्त करून फायनलला राहिलेला आहे.
अ, आता टॉपच्या कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला दादा?
आता टॉपचं म्हणाय गेलं तर बघा, आम्ही एक मागच्या महिन्यातच गेलेलो अं, तिकडं सोला सोलापूर साईडला पतंग म्हणून आहे, नंतर इथं नेरचा मास आहे, साई म्हणून अं, पुण्याची खरेदी आहे, आज बावधनचा लक्षा म्हणून आहे, नंतर अं, भारत आहे, भारत म्हणून अं, बावधनचा भारत आणि व्हाईट गोल्ड पक्षाबरोबर अं, नियोजन केलेलं ते मैदान आमचं जरा पावसामुळं हे झालेलं आहे. तर बऱ्यापैकी पैरं व्हायचं. आता काय झालंय, शेतकऱ्याचा बैल आहे. आता ह्या क्षेत्रात वायदी पैशाशिवाय अं, मोठे पैरे होत नाहीत. बऱ्यापैकी आम्हाला कसं झालंय, हे आमच्या भागात अं, म्हणजे मिडियम लेवलला पळणारी बैल आहेत, त्याच्याबरोबर चाललंय. एक टॉप लेवलला जायचं म्हटलं तर पैशाशिवाय बैल काय कोण देणं झालंय, बरोबर आहे ना?
हं? दादा, आपला बैल अ, कुठल्या नावाने धावतो, कोणाच्या नावाने धावतो?
हे आमच्यात अं, हे आकाश विकास अं, म्हणून दोघं जण आहे, ते नियोजन करतात.
आकाश विकास यादववाडी या नावाने गाडी पळते.
त्यांच्या यादवाडीचं या नावानं धावतो.
त्यांच्याच नावाने धावतो.
हा, त्या नावानं धावतो.
अ, दादा, आपल्या बैलाचं घरचं नियोजन कोण बघतं?
घरचं नियोजन हे कुमार अं, शिंदे म्हणून आहेत, हे करतात.
अच्छा. अ, बैल कुठल्या खांदी धावतो?
दुई खांदी बा- बैल धा- धावतो, दुई खांदी आतमधून.
दोन्ही खांदी. किती दाती झाला दादा आता?
चौसा आहे.
चौसा बैल आहे आता.
चौसा आहे.
चौसा.
माझं नाव कुमार हनुमंत शिंदे, मसूर यादवाडी, तालुका कराड.
अच्छा अच्छा, तुम्ही बैलाचं सगळं बघता.
हां, मी बैलाच्या घरी गोट्याव मैदानात पण मी येतो.
हा, मारतोय का?
अं, नाही मारत तसा.
नाही मारत का?
हम्म.
अ, तो तुम्हाला सुट्टीला कसा वाटतो हा?
सुट्टीला यायला चांगला आहे.
अ, दंगा वगैरे करतो का?
नाही नाही, काय नाही, दंगा नाही, काय नाही. का लहान मुलांना सोडला तरी चालतोय, कुणी पण सोडला तरी चालतो.
अच्छा. अ, तुम्ही केव्हापासून याचं देखभाल बघताय?
आम्ही लहानपणी एक चार महिन्याचा बच्चा असतानाच घेतलेला आहे, त्यापासून आम्हीच बघतोय सगळं.
अच्छा, कुठली खरेदी आहे दादा?
ही खरेदी कर्नाटकची आहे.
कर्नाटक.
हम्म.
अ, कुठल्या जातीमध्ये मोडतो हा बैल?
शो धनगर खिलार सलगर क्रॉसमध्ये आहे.
क्रॉसमध्ये.
हम्म.
अ, ह्याचा जॉकी कोण, गाडी कोण आणतं?
गाडी कसं आहे, आता पुण्याला आलो, पुण्यातला ड्रायव्हर.
अच्छा.
आमच्या भागात असलं की शिवा डायव्हर, बापू डायव्हर असतेच आमच्यातले.
अच्छा दादा, तुम्ही काय सांगू शकता? बोला.
मी काय मी काय जास्त नसतो मैदानामध्ये.
अच्छा, मग आज कसं काय आलात?
हां, हे असतं. आता सुट्टी होती म्हणून आलो होतो.
काय झालंय, आमचे बैलाचे आदत वयापासून जुनी सुट्टी मेकर आहे ती.
अ, काय करता तुम्ही दादा तुम्ही? अच्छा, सुट्टी मेकर आहे का?
हां, जॉबला सुट्टे.
सुट्टी मेकर म्हणून आज म्हणलं पुण्याला चाललोय, आज निवांत आहे, चला म्हणलं.
अच्छा,
क्षेत्रात जरा नियोजन जरा बावधनचा या लक्षात, म्हणून सुट्टी मेकर पण चांगला पाहिजे, त्याच्यामुळं त्या सरांना रिक्वेस्ट केली, यांच्याच नावावरती बैल पळतो.
तुम्हाला केव्हापासून छंद आहे हा बैलगाडीचा?
लहानपण लहानपणापासून आहे.
लहानपणापासून.
हो.
अ, काय या बैलगाडी क्षेत्राबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय आपलं आपलं हे आवड आहे. आपलं लहानपणापासून घरची बैल पळतात.
दादा, काय व्यवसाय करता तुम्ही बैलगाडी सोडून?
मी आपलं ह्यात आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्स ड्रायव्हर आहे.
अच्छा.
हम्म.
अ, दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आज अ, दारावली मैदानावर मावळ माती यूट्यूबसाठी वेळ दिलात, अ, धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.